आमची जॅपनीज डेट झाली थोडक्यात.
रामन कशा खायच्या त्याच्या प्रॉपर स्टेप पण त्यांनी भारीमध्ये दिलेले आहे. 30 मिनिटं लागली इथं यायला, पण इथं येणं वर नोबिता डोरेमॉन बघत असला.
असं मांडी घालून बसलो आम्ही प्रॉपर.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहोत रामन खायला, कारण मी आहे Naruto fan. I am Naruto Uzumaki. आणि नारुटो तुम्हाला आता बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण असं एक ॲनिमी आहे, ते ॲनिमी नाही इमोशन आहे. मी पण आधी लोकांना ओरडायचो की काय राव हे कार्टून बघता म्हणून, आणि जेव्हा मी बघितलं तेव्हा मी खूप म्हणजे त्याला अटॅच झालो आणि त्यामध्ये शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत हे मला कळालं. आता ही सुद्धा बघत आहे नारुटो. कसं वाटतंय तुला बघून?
मस्त आहे, भारी.
10 एपिसोड बघितलेले आहेत, तुम्ही पण बघा. त्यामध्ये नारुटो आहे ना, इचिराकू रामन म्हणून एक शॉप असतं, तिथं जाऊन सारखं रामन खात असतो.
रामन.
तर मी पण आज इचिराकू रामनलाच जाणार आहे. तर ते जपानमध्ये आहे का कुठं आहे हे बघण्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा. चला तर जाऊयात रामन खायला. गाईज, घरापासून आपण 7-8 किलोमीटर लांब आलेलो आहे. 30 मिनिटं लागली इथं यायला, पण इथं येणं वर्थ होतं. तुम्ही इथं बघू शकता फुल ॲनिमेची टीम आहे. मी फक्त नारुटो बघितलेलं आहे आणि ॲनिमे नारुटोच बघणार मी, मला तेच आवडतं. फुल ॲनिमे थीम आहे, बघू शकता, खूप भारी आहे. हिला पण आवडलेलं आहे. इकडं बघा, त्यांनी ड्रेस वगैरे पण ठेवलेले आहेत, आकात्सुकी, परत होकागेचे वगैरे, एकदम जबरदस्त आहे. चला तर आपण खायला काय काय भेटतं ते बघू आणि ऑर्डर करू. तर मित्रांनो, फायनली आपण इथं बसलेलो आहोत आणि आपलं फूड पण ऑर्डर केलेलं आहे. इथं मस्त असे ऑप्शन आहेत, याचा फोटो मी टाकतो पाहिजे तर.
आणि असं
तर आपण ऑर्डर केलेला आहे स्पायसी मिसो रामन व्हेजमध्ये, आणि ही घेणार आहे चिकन.
आम्ही खाणार नव्हती पण माझी इच्छा झाली आता.
सो आता ही खाणार नव्हती पण हिची चिकन खायची इच्छा झाली, तर सोयू रामन घेतलेलं आहे, इथलं फेमस आहे. हे मिसो रामन घ्यायचं कारण हे आहे की हे नारुटोचं फेवरेट रामन आहे आणि नारुटोची फेवरेट गोष्ट मी अवॉइड नाही करू शकत.
आणि आम्ही कुठे बसलो ते दाखव.
हो, आणि हे इंडियन नाही, हा इंडियन पण असंच असतं आपलं, पण हे जपानमध्ये तुम्ही जर नोबिता डोरेमॉन बघत असला तर त्यांच्या घरात तुम्हाला हे खायला बसायची सिस्टीम असं देईल.
आम्ही असं इंडियन टाईप.
जॅपनीज मोस्ट ट्रॅडिशनल जी जुन्या गोष्टी आहेत त्या अशा पद्धतीच्या आहेत. आणि यामध्ये आम्ही स्टार्टर म्हणून समर रोल म्हणून एक ऑर्डर केलेलं आहे. ते व्हेज स्टार्टर आहे, सो त्यामुळे हिला स्टार्टर तर व्हेजच खावं लागेल. तर एकदम ऑथेंटिक प्लेस आहे आणि प्रॉपर थीम पण भारी आहे यांची, नाही का, अशी ॲनिमेची.
चालतं मला.
आणि नारुटोचं वगैरे भरपूर आहे. मागं बघू शकता, पूर्ण आकात्सुकी आहे आपल्या मागं. इकडं याहिको आहे, पूर्ण इकडं आहे. मागं इताची उचिहा पण आहे.
खूप भारी थीम आहे आणि छान आहे.
जबरदस्त थीम आहे आणि इथली लोक पण भारी आहेत. म्हणजे असं काही नाही तुम्हाला इथलं थोडंसं नावं येत नाहीत, काय येत नाहीत, तर ते तुम्हाला व्यवस्थित सांगतायत आणि फ्रेंडली आहेत, भारी आहेत.
फ्रेंडली एकदम, खूप फ्रेंडली एकदम. आणि ते बसायचं.
आता खायची टेस्ट बघू आपण. जापनीज पदार्थ पहिल्यांदाच ट्राय करतोय, सो टेस्ट बद्दल काय खाल्ल्यावरच सांगता येईल. चला तर कंटिन्यू करा व्लॉग.
बघा, आम्ही असे बसलो इथे. हे बघ, असं मांडी घालून बसलो आम्ही प्रॉपर. आणि लोक पण असे, लोक असे नॉर्मल टेबल वगैरे चेअरवर बसले आहेत, पण आम्ही असे बसलो इंडियन टाईप.
आता हे मला माहित नव्हतं, ह्याने सांगितलं मला नारुटो वगैरे याच्यात असं बसतात म्हणून. पण हे खूप भारी वाटतं असं मांडी घालून बसलं.
तर मित्रांनो, यांनी इथं इन्स्ट्रक्शन देऊन ठेवलेलं आहे की ऑर्डर दिल्यावर 20 ते 25 मिनिटं वेट करावं लागेल, कारण ते एकदम फ्रेश रामन तुम्हाला बनवून देतात.
मी कटले.
फ्रेश रामन तुम्हाला बनवून देतात. त्याच्यावर लिहिलेलं आहे की ते फ्रेश रामन बनवून देतात, त्यामुळे तुम्हाला वेट करावं लागेल.
कसला मेनू कार्ड आहे बघा.
आणि इथं रामन कशा खायच्या त्याच्या प्रॉपर स्टेप पण त्यांनी भारीमध्ये दिलेले आहेत. हे सगळं मी अटॅच करतो, तुम्ही पण बघून घ्या.
असं इंटरेस्टिंग वाटतंय ना?
जबरदस्त आहे प्रॉपर, मला असं ऑथेंटिक जापनीज फील वाटत आहे, है का नाही?
बरोबर. आणि इंटरेस्टिंग वाटतं भारी ना.
हा, भारी आहे.
असं थीम बघून असं वाटतं भाई.
आताच नको ना.
तर मित्रांनो, इकडं आलेले आहे चॉपस्टिक आणि चॉपस्टिक कशा वापरायचे आपल्याला माहित नाही. सो आता युट्यूबवर बघणार आहे मी. सध्या आपल्याला चॉपस्टिक वापरता येत नाही, बट
असं का? हा.
येऊ दे, येऊ दे.
स्टार्टर दिसतंय ना?
हो, दिसत आहे. सो धर तू पण. सो हा आहे आपला स्टार्टर, समर रोल आहे हा.
प्लेट
हा,
भारी दिसतंय बघा.
येस,
दाखवते मला.
मी पण दाखवतो, असं दाखवतो बरं.
खाता आलं पाहिजे मला. हे पण हे तर शॉपिंग, हे पण खाता येतं ना?
हा समर रोल आहे.
मला भूक लागली, मी ते खाते. ऐक ना, हे पण खायचं असतं का?
कर ना. हा, तर ह्या चॉपस्टिक आपल्याला सध्या वापरता येत नाहीत, पण जेव्हा आपण
नाही, हा चॉपस्टिक हा युट्यूबवर शिकेल आता तर शिकेल, कारण याचे ग्रास्पिंग एरिया चांगला आहे.
नाही, पण प्रॅक्टिस लागते रे.
पण मी काय करणार आहे ना, आता मला येत नाही, पण मी जपानला जायच्या पहिले ना शिकणारच आहे आणि तिथे खाणार. आता इथे नाही खाणार, इथे मी फॉर्कनीच खाणार.
आणि आवाज थोडा वेगळा आला तर समजून घ्या, कारण आता माईक आपला
डेट झालाय.
डेड झालेला आहे. सो समजून घ्या.
बाबू, हे पण खावं लागतं?
नाही रे, अरे हो, हे खायचंय.
तेच बघते.
तर मित्रांनो, याच्या बाहेरचं जे रॅप आहे ना, ते पण इटेबल रॅप आहे. सो आम्ही जॅपनीज फूड पहिल्यांदाच खातोय. सो let's try, कसं लागतंय बघू.
आणि आम्ही आता सवय करून घेणार आहे याची.
घेणार आहे.
तर मित्रांनो, आपण समर रोल टेस्ट करत आहोत आणि समर रोलमध्ये हे बाहेरचं जे रॅप केलेलं दिसतंय ते पण इटेबल आहे. मे बी हे आपलं राईसपासून बनवलेलं रॅप असेल असं वाटतंय. पनीर आहे यामध्ये, काकडी आहे, कोबी आहे आणि एकदम असं हेल्दी हेल्दी आहे. जास्त असं काही मसाले नाहीत, काही नाहीत, एकदम नॅचरल आणि शांत टेस्ट आहे.
क्या बोला तूने?
सॅलड सारखं आहे, भारी लागतंय.
छान आहे.
तर मित्रांनो, जॅपनीज स्टार्टर पण काय भारी असतात बघा. त्यात पूर्ण व्हेजिटेबल्स आहेत, काकडी आहे आणि पनीर आहे.
हेल्दी.
म्हणजे यात प्रॉपरली नाही का हे सगळे जे आहे ते फायबर आहे आणि सोबत थोडंसं पनीर जे प्रोटीन आणि फॅट आहे. ज्यावेळेस फायबर आपण आधी खातो ना, त्यावेळेस पोट लवकर भरतं आणि पचनालाही मदत होते. जास्त तिखट नाही, तेलकट नाही, अजिबात असं काही नाही. एकदम हेल्दी फूड आहे प्रॉपर. जरी आजारी जरी असला ना तरी हे खाऊ शकता, एवढं भारी आहे हे. तर मस्त आहे, ऑथेंटिक आहे एकदम, मला भारी वाटलं. आणि स्पेशली याचा जो बाहेरचा रॅपर आहे तो तर एक नंबर लागतोय मित्रांनो.
मजा आ गया, मजा आ गया, बहुत भारी.
तर मित्रांनो, इथं येणं पण थोडंसं वेट करणं आणि फ्रेश फूड खाणं वर्थ it आहे इथं येऊन खाणं. काय तुला कसं वाटलं?
डेटच झाली, बहुत भारी.
आमची जॅपनीज डेट झाली थोडक्यात. आमच्यामध्ये याईको खाते, आमचं पण रामन येईल, मग आम्ही याईको सोबत खाऊ. तिचं नाव कोनन असतं, मला हळूहळू नाव आठवतं त्याचं, गायदरा.
मी आता जस्ट बघायला सुरुवात केली, 10 एपिसोडच झाले फक्त. तो मैं भी ऐसे बताऊंगी इसकी तरह तरह ये है, ये है.
पण कसं वाटलं तुला ॲनिमे? जॅपनीज गोष्टी मित्रांनो मला आवडायला लागलेल्या आहेत, का माहीत नाही, पण भारी वाटतात.
कारण आमचं तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये जे आम्ही काय बुक लायब्ररी आम्ही तुम्हाला अशी टूर दाखवलं त्याचं, तर तुम्ही ते बघ टूरच ना, टूर केला, तर टूर गेला ते तुम्ही बघू शकता की तिथे मी सांगितलं की इकिगाई जी बुक मी वाचली ते मी त्याच्यामुळे माझं आणि याचं तर ऑलरेडी होतंच बहुतेक.
बुकच्या व्लॉग. हो हां.
एक ड्रीम डेस्टिनेशन आहे आमचं आणि आम्हाला जायचं होतं जापानला, म्हणून आम्हाला असं फूड पण असं जापनीज, ते नारुतो पण ते सेम त्याचंच आहे सगळं, है ना. सो भारी वाटतं मला. मी पण अशी शिकताय सगळं सगळं मस्त मस्त. तिथं गेल्यावर थोडंसं सगळं प्रॉपर आलं पाहिजे ना, आलं पाहिजे.
Shoyu ramen.
Shoyu ramen.
Shoyu ramen. This is your veg miso. These red chilies, they are very spicy, so just take it off if you don't want. Okay.
Okay, thank you.
Thank you.
Thank you for the
देखो भाई, कसलं असं वाटतंय की आम्ही ना खरं मध्ये जपानमध्ये आहोत किंवा बालीमध्ये पण आम्हाला असं खायला भेटत होतं, पण बालीचा याच्यात काही संबंधच नाही.
तर मित्रांनो, आपलं प्रॉपर रामन आलेलं आहे.
व्हेज भारी आहे. एक्सचेंज करायचं का?
नाही नाही.
मला शॉर्ट.
तर मित्रांनो, आपलं रामन आलेलं आहे. यामध्ये थोडंसं सूप असतं, प्लस आता मी व्हेज मागवलंय तर यात सोया पनीर वगैरे असं आहे.
नूडल्स.
आणि हा थोडासा क्रिस्पी पार्ट आहे. रेड चिल्ली जपून खायला सांगितली, तिखट आहे ते. आणि हे पेपर टाईप असं काहीतरी आहे, आता याला एक्झॅक्टली काय म्हणतात माहीत नाही, तुम्हाला माहीत असलं तर कॉमेंट करून सांगा. आणि यात पण भरपूर व्हेजिटेबल टाकलेले आहेत. जॅपनीज पदार्थांची खासियत ही आहे की त्यामध्ये व्हेजिटेबल्स खूप असतात.
आणि माझ्या इथे नूडल्स, अंड आहे, एग आहे, चिकनचे पीसेस है ना.
एग आहे, चिकनचे पीस आहे.
हाय, बडा स्पायसी, मजा आ रहा.
तुझं सूप भारी असणार आहे वाटतं मला माझ्यापेक्षा. भारी आहे मित्रांनो, जबरदस्त आहे. इथं एकदा आलात तर नक्की भेट द्या असं मी रिकमेंड करेन.
आणि असं वेगवेगळं खाल्लं पाहिजे नाही का. आम्ही बालीमध्ये पण असं इंटरेस्टने खात होतो, सगळं खाऊन बघत होतो हे कसं आहे कसं आहे. एग पण बघ ना कसं आहे.
मस्त एक दिलंय फुल ते सोयामध्ये फ्राईडवाले एक.
वाव, सूप भारी आहे. ए यार बाबू, तू टेस्ट सूप तर टेस्ट करू शकतेस. सूप
तर आता आपण हा पेपर टेस्ट करू. हे खा बरं, हे काय फिशचं आहे का?
तुला दिलं म्हणल्यावर ते कॉमन आहे.
बघ बरं.
ए हा, तुला कसं काय दिलं? थांब थांब, त्यांना विचारलं पाहिजे. भारी आहे, झिंगाची टेस्ट आली.
यस मैम, ये क्या है?
ओके.
Seaweed है, सीवीड है, सीवीड.
हाँ, सीवीड है क्या? ये veg होता है या non veg?
Yes, veg, veg.
Veg होता है ना?
Yes, you can eat it.
Okay.
You want more chilies? Do you want to spice it up?
No, that's fine, it's good enough.
fine Fine.
Yeah.
जबरदस्त पण खातात लोक स्पायसी.
ते तिखट नाही आहे ना तुझं ते सूप?
मस्त आहे, खाऊन बघू शकतो तू.
ते असं म्हणजे चिल्ली बहुतेक नाही का, ते स्पायसी असं मुद्दाम स्पायसी लागण्यासाठी चिल्ली खातात.
मजा आला मला तर.
ह्यातल्या नूडल्स पण आहेत ना मित्रांनो, काही अशी फालतूगिरी नाही केली, चायनीज सारखं फ्लेवर लावायचं किंवा काहीतरी तडका मारायचं बिवडायचं. प्रॉपरली फक्त स्टीम नूडल्स आहेत. तुम्ही बघ.
खरंच गरज आहे.
आता हा आमचा नवीन अड्डा होईल जिथं आम्ही सारखं खायला येईल. तर मित्रांनो, खाऊन झालेलं आहे आपलं आणि भारी आहे, क्वांटिटी पण जबरदस्त आहे. म्हणजे काही लोक <clears throat> एकामध्ये दोघं पण खाऊ शकतात.
माझं संपलं नाही.
वर्थ आहे म्हणजे इथं येणं.
माझं संपलं नाही कारण कारण क्वांटिटी एवढी आहे.
येस. आणि हिला जास्त खात नाही, ॲपेटाईट कमी आहे हिचा.
<laughs>
पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स भारी होता, मस्त वाटलं आम्हाला इथं येऊन. एकदा तुम्ही पण हां <laughs> दमलो आम्ही खाऊन खाऊन.
खाऊन खाऊन बघा थकलो आम्ही, बघा कशी हालत झाली.
तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा इथं. मी याचं गुगल मॅपचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, ती चेक तुम्ही करू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.